नमस्कार नमस्कार मित्रांनो, आता एक तुम्हाला मार्केट ऑप्टिमिस्ट राहणाऱ्या माणसाचा प्रवास सांगतो. हा खूप फेमस माणूस आहे. ओके, त्याचा स्वतःचा फंड आहे, स्वतःची कंपनी आहे आणि ती प्रचंड वेगाने वाढलेली आहे आणि तो मार्केटमध्ये 2080 किंवा 2082पासून आहे. ओके, त्यांनी त्याच्या प्रवासाची सांगितलेली कहाणी आत्ताच तुम्ही ना zee business किंवा कुठल्या तरी चॅनलवरती ऐकली असेलच किंवा ऐकाल. नक्की ट्यून करा zee business चॅनलला आणि त्याच्यामध्ये बघा त्याचा प्रवास त्यांनी थक्क करून 5 मिनिटात सांगितला, पण सांगितला. Okay, he started with 1 crore. Okay, 1 crore 1982 साली त्यांनी सुरुवात केली. ओके, 1990ला तो 1.4 म्हणजे मॉडेस्ट ग्रोथ झाली, का विशेष वाढली नाही. ओके, 8 वर्षामध्ये. पण त्यानंतर 92मध्ये हर्षद मेहताचं जेव्हा मार्केट पीक होतं तेव्हा त्या 30 कोटी झाली, म्हणजे 1 कोटी तर 30 कोटी झाले जस्ट इन 10 इयर्स. ओके, त्याच्यानंतर मार्केट पडलं, हर्षद मेहताचा बबल फुटला, 30 कोटीचे 10 कोटी झाले तो म्हणतो. त्यानंतर परत 1994मध्ये परत ते 15 कोटी झाले आणि 2000मध्ये 100 कोटी झाले. ओके, 2000 म्हणजे 2000च्या आधी, कोविडच्या आधी. ओके, 1 करोड ते 100 करोड. आता तुम्ही 1 लाख तर तुमचा प्रवास सुरू करू शकता. ओके, तर 1982 टू 2000 म्हणजे 18 वर्षामध्ये एकाचे 100 म्हणजे तुमचे 1 लाखाचे 100 लाख होऊ शकतात. ओके, याच्या पुढे होतील. त्यानंतर कोविड आलं 2001ला, परत तो <clears throat> Covid नाही तेव्हा .com bubble आला, सॉरी, तेव्हा 100 कोटीचे परत 30 कोटी झाले. ओके, त्याच्यानंतर परत स्टेडी बुलरन सुरू झाला 2005पर्यंत, ते परत 30चे 80 झाले. ओके, त्याच्यानंतर 2008ला सब प्राईम क्रायसिसच्या आधी म्हणजे जानेवारी 2008ला किंवा 2007 एंडला हे 500 कोटी झाले, 1 कोटी ते 500 कोटी. ओके, आणि त्याच्यानंतर सबप्राईम बबल फुटला 2008ला, परत ते 225 कोटी झाले. खालीवरती खालीवरती साप शिडीचा खेळ त्यांचा सुरूच होता, तुमचा असा सुरू राहील, घाबरू नका, त्याला तोंड द्या चांगल्या प्रकारे आणि खाली आलं की इन्व्हेस्ट करायचं, हाच मंत्र आहे, बाकी काही मंत्र नाही आहे. मार्केट काही रॉकेट सायन्स नाही आहे. पुढचा प्रवास सांगतो. 225 कोटी झाले 2008ला मार्केट पडल्यानंतर. ओके, .com bubble फुटला. त्याच्यानंतर 2017ला परत ते 225 1000 कोटी झाले आणि सध्या ओके 2025ला ते 2024च्या पीकला 4000 कोटी होते, 1 कोटीचे 4000 कोटी. ओके, 24 वर्ष, 24 प्लस 18 म्हणजे टिपिकली 22, 22 नाही 42 वर्षामध्ये. ओके, आणि त्याच्यानंतर 2025ला आता तो फंड खाली आला आहे त्याचा 3500 कोटी आहे, पण तरीसुद्धा 1 लाखाचे 3500 कोटी आहे. मार्केट आत्ता पडलं आहे एवढं तरीसुद्धा. तसा प्रवास असतो. साप असतात, शिड्या पण असतात, शिड्या पण लागतात, ते जोरदार उंच लागतात. साप पण असतात, ते सुद्धा खाली आणून तुम्हाला ठेवतात, पण तेव्हा घाबरायचं नाही, जिकिरीने उभं राहायचं. खडतर प्रवास आहे, पण तपस्या आहे. तपस्या ज्यांनी केली 20-25 वर्षाची त्याला नक्कीच फायदा मिळालेला आहे. हे एक्झाम्पल तुम्हाला मी घेतो आहे. हा बिग बुल आहे आणि त्याची स्वतःची कंपनी पण आहे. तुम्हाला कळलं असेल कोण आहे तो, रामदेव अग्रवाल त्यांचं नाव आहे. आणि तो मार्केटमध्ये TV channel सारखेच येत असतात, तुम्हाला सांगत असतात की इन्व्हेस्ट करा, इन्व्हेस्ट करा, पण तुम्ही ऐकत नाही त्यांचं आणि त्याच्यामुळे तुम्ही इन्फ्लेशनला फाईट देऊ शकणार नाही. बघा पटतंय का? Thank you so much. आणि ह्या चॅनल बघत राहा, लाईक करत राहा, सबस्क्राईब करा.